नमस्कार मैत्रिणींनो, हर्षवी चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बाळाच्या ह्या झोक्याबद्दल बोलणार आहोत. ज्या बाळांना पाळण्यामध्ये झोप लागत नाही किंवा पाळण्यामध्ये 2-3 महिन्याचे झाल्यानंतर बाळ पालथे पडतात आणि ते पडण्याची शक्यता असते, त्या केसमध्ये आपण अशी दोरीचा झोका बनवून ते दोरी बांधून असं गोदडी किंवा चादरीचा, बेडशीटचा आपण असा झोका बनवू शकतो आणि ह्या अशा झोक्यामध्ये बाळाला आपण झोपवू शकतो आणि याच्यामध्ये बाळ खूप असं सेफ झोपू शकतं. ज्या बाळांचं डोकं गोल नाही आहे त्याचं ह्या झोक्यामध्ये झोपवल्यावर डोकं गोल होतं आणि ह्या झोक्यामध्ये झोपल्यामुळे बाळाचं अन्न हे व्यवस्थित डायजेस्ट होतं. मी तुम्हाला बाळाला पण ह्या झोक्यामध्ये टाकून दाखवणार आहे. ज्या बाळांना कुणाला कुणाला काही पाळणा वगैरे धार्जिन नसतो, पाळणा घ्यायचा नसतो, पाळण्यात टाकायचं नसतं, ते बाळ असं कॉटवर किंवा मांडीवर घेऊन खूप जास्त त्रास देतात, त्यांनाही अशा दोरीचे झोके केल्यामुळे बाळांना शांत अशी झोप येते आणि झोका आपण व्यवस्थित असा हलवू शकतो. पाळण्यामध्ये बाळ एका साईडला किंवा ह्या त्या साईडला हलू शकते. ह्याच्यामध्ये अगदी बाळ व्यवस्थित असं फिक्स असं झोपू शकतं. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, पण जर हिवाळ्याच्या दिवसामध्ये बाळाला खूप थंडी वाजत असेल, पावसाळ्याच्या दिवसात गारठ्याचं वातावरण असेल, त्या केसमध्ये बाळाला ह्या गोदडीच्या किंवा बेडशीटच्या झोक्यामध्ये पुरेशी अशी ऊब मिळते आणि बाळ याच्यामध्ये खूप असं सेफ असं झोपू शकतं. त्यामुळे आम्ही तर आमच्या बाळांना ह्याच अशाच झोक्यामध्ये झोपवतो. आता आमचं न्यूबॉर्न बेबी आहे, अगदी छोटा आहे, तरी पण आम्ही छोटीशी त्याच्यासाठी गोदडी शिवलेली आहे आणि ह्या झोक्यामध्ये टाकतो. आमचं बाळ अगदी खूप छान झोपतं ह्याच्यामध्ये. खाली जरी नाही टाकलं तरी पण चालतं. हे बघा, बरोबर त्याच्या आकाराची झोका बनवलेला आहे. मोठं असेल तर मोठा बनवायचा, छोटं असेल तर छोटा. जर आपल्याला वाटत असेल की हा खूप उथळ आहे, छोटा आहे, तर एखादा पातळ कपडा घेऊन बांधून ठेवायचं बाळाला, जेणेकरून खाली पडणार नाही. तुम्ही बघू शकता बाळाचं बरोबर डोक्याच्या आकाराप्रमाणे हे असतं. हे जे हे साईडचं बाळाचं डोकं आहे, हे असं व्यवस्थित गोल असं होण्याला मदत होते. आणि बाळाला ह्या ह्या साईडने जरी टोपी घातली नाही, काही बाळ टोपी घातल्यावर रडतात, तर टोपी जरी नाही घातली तरी त्याचे कान हे झाकून राहतात. डोक्याला, हातापायांना सगळीकडं व्यवस्थित अशी ऊब मिळते आणि बाळ अगदी सुरक्षित असं ह्याच्यात झोपतं आणि छान झोपही लागते. याच्यामध्ये बाळाला झोपवल्यामुळे काय होतं, जरी दूध पाजल्यानंतर व्यवस्थित ढेकर काढला नसेल आणि बाळ झोपलं तर सरळ झोपल्यानंतर बाळाच्या नाकातोंडातून दूध येण्याची शक्यता असते. पण याच्यामध्ये बाळाला आपण जसं मांडीवर घेतो अगदी तशी पोझिशन तयार होते. अगदी म्हणजे बाळाचं डोकं थोडं वर राहतं किंवा शरीर असं गोल आकारात असल्यामुळे इकडून असा बाळाला गोल आकार आल्यामुळे अगदी बाळाला मांडीवर झोपल्याचा फील येतो आणि दूध पण छान पचतं. आणि ह्यामुळे ही असे झोका करून झोपवलेलं बाळांना अगदी सुरक्षित असतं.
मी माझ्या पर्सनल एक्सपिरियन्स सांगते, आमचे बाळ अगदी ह्याच झोक्यामध्ये झोपतात आणि छान असं प्रोटेक्शन बाळाला सगळीकडून असते. मच्छर वगैरे चावत असतील तर अशा झोळीची मच्छरदाणीसुद्धा बाजारात मिळते, ती आणून झोळीला लावायची आणि त्यामुळे बाळ अगदी इथं सुरक्षित असे झोपतात. आपण मधनं मधनं झोका पण हलवू शकतो. पाळण्यामध्ये काय होतं, 2, 2.5, 3 महिन्याचे झाल्यानंतर पालथं पडण्याचा प्रयत्न करतात, एका साईडला होतात आणि पाळण्यातून बाळ खाली पडण्याची शक्यता असते. त्यामुळे जास्तीत जास्त ही झोळी किती सुरक्षित आहे हे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे आणि मी माझ्या पर्सनल एक्सपिरियन्सने सांगत आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही पण ही अशी दोरीची झोळीची झोका करून बाळाला झोपवा. अशाच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी तुमचं मार्गदर्शन करत राहील. तोपर्यंत बाय.